मित्रांनो दहा जुलै गुरुपौर्णिमा स्वामींच्या आवडीचा नैवेद्य स्वामींना नक्की दाखवा स्वामींना हा नैवेद्य प्रसन्न करेल मित्रांनो यावर्षी गुरुपौर्णिमा दहा जुलै गुरुवारच्या दिवशी आहे हो गुरुवारच्या दिवशी गुरु म्हणजे कोण गुरु म्हणजे केवळ ग्रंथ शिकवणारा शिक्षक नाही गुरु म्हणजे आपल्या जीवनात प्रकाश टाकणारा एक दिवा आंधारात देशा दाखवणारा तो दीपस्तंभ आणि आपल्यासारख्या हजारो भक्तांचा आदरस्तंभ आपले श्री स्वामी समर्थ महाराज दहा जुलै दो गुरुवार गुरुपौर्णिमा हा दिवस केवळ चंद्राची पूर्णता नव्हे तर आपल्या आयुष्यात गुरुच्या कृपेने पूर्णता घडवणारा दिवस असतो या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपण एक लहानशी भक्तिमय भेट अर्पण करतो ती भेट म्हणजे आपल्याकडून होणारी सेवा आणि स्वामींच्या आवडीचा एक नैवेद्य पण हा एक नैवेद्य केवळ अन्य नसतो तो आप असतो आपल्या भक्तीचा श्रद्धेचा आणि प्रेमाचा स्वासित घास स्वामी समर्थांना कोणता नैवेद्य प्रिय आहे कोणता नैवेद्य दाखवल्यास स्वामी अत्यंत प्रसन्न होतात हे जाणून घेणं देखील एक भक्तीचा मार्ग आहे कारण स्वामी म्हणतात श्रद्धा असेल प्रेम असेल आणि स्व स्वच्छ भावना असेल तिथे मी येतो खातो आणि कृपा करतो आज आम्ही सांगणार आहे स्वामी समर्थाचा अत्यंत आवडीचा नैवेद्य जो तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र दिवशी घरात तयार करायचा स्वतःच्या हाताने भक्तिभावाने आणि मनापासून स्वामींना अर्पण करायचा हा नैवेद्य अर्पण केल्यावर फक्त तुमचं प्रसन्न होत नाही तर मन पण शांत होतं संकट हलकी होतात आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव तुमच्या जीवनावर घडू लागतो चला तर मग या गुरुपौर्णिमेला आपण केवळ पूजा नाही करणार नाही करणार तर स्वामींना त्यांच्या आवडीचं नैवेद्य अर्पण करणार आहोत तो पण प्रेमाने भक्तीने आणि पूर्ण विश्वासाने मित्रांनो स्वामींना अनेक पदार्थ आवडतात पण दोन चार काही पदार्थ आहेत ते खास आहेत ते जे स्वामींच्या हयातीमध्ये असताना त्यांचे भक्त त्यांचे सेवेकरी त्यांच्यासाठी आणायचे आणि स्वामी प्रेमाने आवडीने ते ग्रहण करायचे तो नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य पुरणपोळीचा नैवेद्य त्यासोबत तुम्ही आमरस किंवा दुधाची खीर शाबदाण्याची खीर तांदळाची खीर काही करू स्वामींना दाखवू शकतात पण पुरणपोळी स्वामींना अत्यंत आवडीची आहे त्यासोबत स्वामींना आवडतं ते म्हणजे कांदा भजी कांद्याची भजी स्वामींना अत्यंत आवडतं अजून एक पदार्थ आहे जो स्वामींना अत्यंत आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू स्वामींना अत्यंत आवडीचे कोणते दोन गोड पदार्थ असेल तर पुरणाची पोळी आणि बेसनाचे लाडू यापैकी तुम्ही कोणता एक पदार्थ करा कांदाभजी करा जे ही भाजी चपाती केली असेल असा संपूर्ण ताटभर नैवेद्य स्वामींना गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही दाखवायचा आहे आणि भक्तीने दाखवा प्रेमाने दाखवा आपुलकीने दाखवा आणि सहसा करू घरात तुमच्या हाताने करा ते स्वामींना अत्यंत आवडीचं आहे स्वामी तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील कृपा करतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतील तर मित्रांनो तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा